नमस्कार. मी नितीन दशरथ मेमाणे, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांडे, केंद्र न्हावी, तालुका भोर, जिल्हा पुणे. आमच्या शाळेमध्ये तसेच भोर विकास गटामध्ये रचना संस्थेच्या वतीने प्रेरणा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमांतर्गत गेल्या 2 वर्षापासून या संस्थेचा कार्यक्रम आमच्या भोर विकास गटामध्ये सुरू आहे. गेल्या वर्षी काही शाळांमध्ये हा कार्यक्रम यशस्वीपणे राबवल्यानंतर संस्थेने अधिक व्यापक स्वरूपामध्ये हा कार्यक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आणि त्यामध्ये आमच्या शाळेची निवड यावर्षी करण्यात आली. या अंतर्गत शिक्षकांचं सक्षमीकरण असेल, त्याचप्रमाणे माता पालक गट असतील आणि सध्या देशामध्ये जे निपुण भारत कार्यक्रम FLN अंतर्गत सुरू आहे, या कार्यक्रमासाठी माता पालकांना अधिक सक्षम करण्यासाठी सुद्धा संस्था खूप छान पद्धतीने काम करत आहे आणि यामध्ये शिक्षकांना कशाप्रकारे मदत होईल हे काम संस्थेचे सर्व स्वयंसेवक त्यांच्या ज्या स्वयंसेविका आहेत त्या शाळेत वेळोवेळी भेटी देऊन आम्हाला करत आहेत. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना अभ्यासाचं ओझं कमी व्हावं या दृष्टीने विद्यार्थी घरी गेल्यानंतर पाठ्यपुस्तकाचं ओझं जे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण असेल किंवा SCF 2005 असेल, यामध्ये पण सांगितलं की मुलांना पाठांतराकडून थोडंसं स्वतः क्रिएटिव्ह लेखन कसं करता येईल या अंतर्गत यावर्षी संस्थेने शाळेतील 100% मुलांना इयत्ता पहिली ते सातवीच्या सर्वच मुलांना कृतीपुस्तिका दिलेल्या आहेत. या कृतीपुस्तिका सोडत असताना मुलांना कसल्याही प्रकारे अभ्यासाचं ओझं किंवा ताण न जाणवता विद्यार्थी ते क्रिएटिव्ह माइंडने किंवा अधिक चांगल्या विचारप्रवर्तक प्रश्न त्यामध्ये किंवा कृती त्यामध्ये केलेल्या आहेत आणि ह्या कृती नियमितपणे विद्यार्थी घरी जाऊन पालकांच्या मदतीने आणि पालकांना जर एखाद्या ठिकाणी शंका असेल तर विद्यार्थी आम्हा शिक्षकांची मदत घेऊन हे सोडवतात. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना त्यांनी केलेल्या कामाला कुठेतरी प्रेरणा मिळावी म्हणून स्टारचं वाटप केलेलं आहे. यामध्ये 3 प्रकारचे स्टार दिलेले आहेत आणि त्या स्टारमध्ये नियमित उपस्थित असणारे विद्यार्थी किंवा वेगवेगळ्या प्रकारे कला, साहित्य, संस्कृती, चित्रकला यामध्ये जे विद्यार्थी अधिक चांगले काम करत आहेत त्यांना अधिक चांगल्या प्रकारे प्रेरणा मिळण्यासाठी स्टारचं वाटप केलेलं आहे आणि नियमितपणे अशा प्रकारचे कार्यक्रम संस्थेमार्फत राबवण्यात येत असल्यामुळे या कार्यक्रमामुळे नक्कीच शैक्षणिक गुणवत्ता विकास वाढण्यास, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास होण्यास आणि शिक्षकांनासुद्धा सक्षमीकरण होण्यामध्ये यासाठी मदत होणार आहे. भोर तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी माननीय बामणे साहेब, त्याचप्रमाणे भोर तालुक्याच्या शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी लोखंडे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या बीडच्या विस्तार अधिकारी गायकवाड मॅडम, त्याचप्रमाणे आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करणारे आमचे केंद्रप्रमुख संजय ताम्हाणे साहेब आणि विशेष म्हणजे या संस्थेचे संस्थापक प्रमुख माननीय श्रीपाद कोंडे या ठिकाणी मदत होत आहे. संस्थेचं मी आम्हा शिक्षकांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.